नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे सदतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एकशे एकोणवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे तीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे झरी जामिनी, जात आहे एच सहा मध्यम स्टेपल, आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली एकोणतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली चारशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार श सात हजार सात एकशे दहा रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे साठ रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊ हजार सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकोणतीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.